काव्यवाचन स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या ख्यातनाम अशा लेखिका, प्रसिद्ध कवयित्री, अनुवादक, गीतकार शांता शेळके यांची पैठणी ही कविता तुम्हा सर्वांपुढे सादर करते. कवितेचे शीर्षक अर्थातच पैठणी. फडताळात एक गाठोडे आहे, फडताळात एक गाठोडे आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली जिथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपडी, शेले, शाली. फडताळात एक गाठोडे आहे, ज्याच्या तळाशी अगदी खाली जिथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपडी, शेले, शाली, त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर जरी चौकडी, नारळी पदर जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. पडली होती सर्वांच्या पाया हाच पदर धरुणी हाती. पडली होती सर्वांच्या पाया हाच पदर धरुणी हाती. पैठणीच्या अवती भवती, पैठणीच्या अवती भवती दरवळणारा सूक्ष्मवास. पैठणीच्या अवती भवती दरवळणारा सूक्ष्मवास, ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूर कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण. धूर कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण. पैठणीने जपले एक तन एक मन. पैठणीने जपले एक तन एक मन. माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली. शेवंतीची चमेलीची आरास पदराआडून हसली. वर्षामागून वर्षे गेली, वर्षामागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला. वर्षामागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला. नवा कोरा कडक पोत एक मऊपणा ल्याला. नवा कोरा कडक पोत एक मऊपणा ल्याला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. अहेवपणी मरण आले, आजीच्या माझ्या सोने झाले. अहेवपणी मरण आले, आजीचे माझ्या सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवडून. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवडून. मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून.
मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात, मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. पैठणीच्या चौकड्यांनो.